श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती, पूजामूलं गुरोर्पदं, मंत्रमूलं गुरोर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ताईंच्या इथं आल्यामुळे मला सर्वात आवडणारी पहिली गोष्ट ह्या सांगायची की ताईंनी इथं आल्यानंतर लोकांना स्वामींच्या भक्तीला लावलं. निमित्त काही असो, पण महाराजांच्या सेवेत राहून आपण महाराजांशी संवाद साधला पाहिजे, आत्मनिवेदन केलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला महाराजांची जवळीक सापडते आणि दत्ततत्व शोधता येतं. सगळ्यांना संसारात प्रश्न कोणाला नाहीत असा एकही माणूस नाही, जगी सर्व सुखी असा कोण आहे असा विचार केला. प्रत्येकाला काहीतरी असतात, पण हे करत असताना सुद्धा ज्यांनी मला जन्माला घातलंय त्यासाठी माझं कर्तव्य काय आहे याचाही विचार आपण अवश्य केला पाहिजे. म्हणून रामदास स्वामींनी सांगितलंय की काय आपण नोकरी करतो, नोकरी करताना काय करतो, त्यांनी सांगितलं की पोटाची भूक आहे ना ती भागवण्यासाठी शरीर विकावे लागते त्यासी. जो देतो अन्नासी, म्हणजे जो आपल्याला अन्न देतो ना त्याला, त्याच्यासाठी काय करतो आपण, संपूर्ण वेळ त्यांना देतो, म्हणून शरीर विकतो. हा 8 तासात ज्ञान 2 ओव्हरटाईममध्ये काम करून हे काम संपवतो. म्हणजेच काय आहे की माझं सर्व शरीर मी त्याला अर्पण करतो. म्हणून रामदास म्हणतात, जो अन्न देतो उदराशी, शरीर विकावे लागते त्यासी, ज्याने घातले जन्मासी त्याला कैसे विसरावे.
मग हा जर प्रश्न असेल तर आपण आपल्या सांसारिक अडचणीबरोबर हे सोडवता सोडवता ज्यांनी आम्हाला घातलेले जन्माला त्याला विसरून चालेल काय? मग हे करताना कसं करायचं? ही भक्ती करताना कशी करायची? स्मरणाने, वदनाने, अर्चनाने, हे काय वेगवेगळ्या पद्धतीने करा. अर्चन सेवा करताना मी माझ्यातले महाराज कसे नटवतोय, मला महाराज कसे दिसतायत, मी असं केलं तर महाराज कसे खुश होतील, ह्या सगळ्यांचे आपण करतो. महाराज ही व्यक्ती नाही हे नक्कीच समजा की महाराज माझ्यातलाच लपलेला आत्मा मी माझं दृष्टी समोर पाहतो आहे. अशा प्रकारची जेव्हा संकल्पना होते ना, तेव्हा इथेही बसून सप्त स्वर्गातला सुगंध मला इथं मिळतो. सर्व तीर्थांचे पादांमध्ये आहे ना, ते गुरुच्या पादामध्ये आहे. आणि मग असं सगळं असताना मग जे माझ्यासमोर असतील मग त्यांच्याशी मी बोललं नाही पाहिजे काय? त्यांच्याशी मी संवाद साधला नाही पाहिजे काय? अरे मला तुम्ही करणारच आहेत, पण माझ्याबरोबर असलेले माझे जे लोक आहेत ना त्यांच्याही देवा त्यांना मदत कर. मी सुखी कधी होईल तर सर्व सुखी असतील तेव्हा मी सुखी होईल. ईशोपनिषदामध्ये सांगितलं की ईश्वर तत्व सगळीकडे आहे. मग मी एकटा ईश्वराच्या पाठीमागे लागून एक राहिलं, त्याला गृध शब्द वापरलेला आहे, म्हणजे गिधाडासारखा. मी एकट्यांनी जर मी खाल्लं तर मी श्रीमंत होईल काय? नाही होणार. तर हे अमृत आहे, ते सगळ्यांना पाजून आपण सगळे तृप्त होऊ, अशा पाचवी संकल्पना ह्या भक्तीमध्ये आहे. आणि ही नवविध भक्ती आहे. हे स्वामी राजा, मी तुझी सेवा करतेच आहे, मला याच्यातून अपेक्षा काहीही नाही. तुझी सेवा करणं, तुझ्या तत्वामध्ये लीन होणं हाच माझा शेवटचा धर्म आहे. पण माझ्याबरोबर बाकीचे माझे सवंगडी आहेत ना, त्यांच्याकडून लक्षात ठेव बाबा, एवढी विनंती. आणि अशा प्रकारे आपण जेव्हा करतो तेव्हा माझं जे संसार आहे म्हणजे प्रपंच आहे, तो प्रपंच न विश्व हाच प्रपंच होऊन जातो. आणि मग त्या अनंत ब्रह्मांडाची नातं मला जोडता येतं. इतका उदात्त विचार या प्रार्थनेमध्ये. मग हे प्रार्थना म्हटल्यानंतर आपल्या महाराजांना शोधायचं कुठे? की असं रोज आता मी बसते किंवा आता काय महाराज कुठे बसतात, किंवा वटवृक्षामध्ये बसतात.
वटवृक्ष म्हणजे काय आहे? वडाची झाडाची संकल्पना कशासाठी केली? वटवृक्षाला अश्वत्थ वृक्ष म्हणतात. तो शाश्वत आहे, कधीही न नाश पावणार आहे. का? इतर झाडं उगवतात, त्यांच्या प्रकृती नियमाप्रमाणे बीजातून उगवतात, मोठे होतात, परत बीज होतं आणि बीजाचा परत वृक्ष होतो. हे कालगणना चालू आहे. वटवृक्षामध्ये हे तर आहेच, या व्यतिरिक्त प्रत्येक फांदीला पारंब्या येतात आणि त्या पारंब्यातूनही वृक्ष निर्माण होतो आणि असे वृक्ष अखंड पसरला जातो आणि तो अक्षय वृक्ष राहतो. भले एखादी फांदी पडली, वादळामध्ये एखादं हे झालं, वृक्ष नाश पावत नाही, अखंड राहतं. हे कशाचं द्योतक आहे? तर ज्ञानाचं द्योतक आहे. तर ज्ञान हे अखंड असं चिरकाल राहतं. ते पूर्वी होतं, आत्ता आहे आणि पुढे राहणार आहे. त्या ज्ञानाला कधीही अडकटा नाही. आणि मग असे असेल तर मग त्या वटवृक्षाची मी पूजा का नाही करावी? आता ह्याच महिन्यामध्ये आपल्याकडे परवाची पौर्णिमा आहे. vatpornima म्हणजे सावित्रीचं एक आख्यान असं म्हणतात, सत्यवान सावित्रीचे आख्यान. तर त्या आख्यानमध्ये पण पहा, तिथे फार खूप छान आख्यान आहे. आपल्याकडे हे व्रत वैकल्य करण्याची एक जी पद्धत आहे ना, कशासाठी आहे? तर आपल्या चित्तामध्ये झालेली मलिनता नष्ट करून परत त्या पदाकडे जायचं कसं हे सांगण्यासाठी व्रत वैकल्य आहेत. त्याची माहिती चित्तशुद्ध होते, मनशुद्ध होतं आणि प्रेमाकडे राहतं. आता हे 2च मिनटं मी घेतोय फक्त वट सावित्री व्रत सांगताना. तर सावित्री, तिचे वडील अश्वपती होते, ते खूप वय झाले त्यांचं, पण त्यांना पुत्रप्राप्ती नव्हती, म्हणून त्यांनी गायत्री उपासना केली. आणि गायत्री उपासना केल्यानंतर गायत्रीला प्रसन्न करून घेतलं. गायत्री देवी प्रसन्न झाली आणि म्हटली, काय वर पाहिजे तुम्हाला सांग. त्यांनी, नाही मला पुत्र नाही आहे, मला पुत्र व्हावा ही इच्छा आहे. गायत्री म्हणली, नाही होणार, कन्या होईल. आणि गायत्रीनी ते कन्या शब्द म्हणला आणि गायत्री गुप्त झाली. आता गुप्त झाल्यानंतर प्रश्न निर्माण झाला की मला मुलगा पाहिजे होता, हे मुलगी कन्या मला दिली आहे, पण आता चॉईस काही नाही, देवी निघून गेलेली आहे.
तर गायत्रीच्या 3 शाखा आहेत. सकाळी जी म्हणतात त्याला सविता, दुपारी माध्यान्ह असते ती गायत्री, आणि संध्याकाळी सायन सरस्वती, अशा 3 असतात. त्यामुळे त्या राजाला एक मुलगी झाली, तिचं नाव काय त्यांनी ठेवायचं म्हणून सकाळी झाली म्हणून सविता नाव ठेवा. सविता म्हणून सावित्री असं ते पुढं झालं नाव. ही जात्याच हुशार मुलगी, दिसायला अत्यंत सुंदर. आणि मग आता हे तर वयाने जरा जास्त झाले होते, ते म्हणले आता ह्या सुंदर मुलीचं लग्न करायचं कसं, हा मोठा प्रश्न आला. मग त्यांनी प्रयत्न केले, आमात्यांना सांगितलं की बाबा मुलीसाठी बघा आता, पण ते काय जमेना. मग त्यांनी मुलीलाच बोलवलं की बाई गं, आता तू तुझा मी परवानगी देतो, तुझा नवरा तू शोध, हे अमात्य बरोबर घे. आणि मग ते गेले सगळीकडे शोधायला. आणि गेल्यानंतर सगळे राजांच्या चौकशी त्यांनी केले, पण तिला कोणीही मुलगा पसंत पडला नाही. येताना जंगलातून येत होते तेव्हा त्याला एक मुलगा दिसला, सत्यवान, पण तो राज्य गेलेलं होतं, दुबळा होता, त्याच्याकडे संपत्ती नाही, आई वडील आंधळे झालेले होते. आणि असं असताना तिने ते पाहिलं आणि मग तिला ते आवडलं. ते म्हणले ठीक आहे, मी ह्याच्याशी लग्न करेल म्हणून. आणि म्हणून त्यांनी ते केलं. आणि घरी येऊन वडिलांना सांगितले की नाही दादा, मी पती शोधला आहे असं आहे. आणि तितक्यात नारदांचं आगमन तिथं होतं. तर नारदांचं आगमन झाल्यानंतर नारदांची पूजा विजा ते करतात आणि म्हणले बघा आज काय शुभलाभ आहे, मुलींनी पण फायनल केलेलं आहे आमचं आणि तुम्ही आलात तर हे कसं आहे. तर नारदांनी पूजा स्वीकारली. नारद म्हणले तुझ्या मुलीचा निर्णय चुकलेला आहे. अरे काय असं म्हणजे तिच्या काय म्हणले मुलगा चांगला आहे, सगळं चांगलं आहे, सगळं सगळं बाकी सगळं चांगलं आहे, पण तो अल्पायुषी आहे, 1 वर्षात तो मरणार आहे. तर मुली ग तुझा निर्णय बदल आणि दुसरा बघून घे काय असं ते. तिने सांगितलं नाही, मी एकदा मनाने वरला ना तोच माझा नवरा होईल आणि मग ते माझे पुढे होईल. नारदांनी सांगितलं, ते हिनी ऐकलं की काही नाही, त्या मुलाचं आयुष्य 1 वर्षाच आहे. ती वडिलांनी सांगितलं नाही, मी निर्णय ठरवला आहे त्याप्रमाणे तुम्ही माझं करा आणि ते होऊन जाईल. त्यांनी गेलं त्या ह्याच्याकडे, त्यांना सांगितले ते अंध होते, मला मुलीला तुमच्याकडे द्यायचं आहे. तर म्हणले अहो आम्ही दोघं अंध आहोत, आमच्याकडे धन नाही काय नाही, तुमची राजाची मुलगी आमच्याकडे कशी काय राहणार. नाही म्हणले नाही, आमचा निर्णय आम्ही सगळं करतो. ती गेले, लग्न झालं, बाकी सगळं झालं, तर पुढचं बाकी जसं छोटं करतो. आणि मग नंतर त्या मुली इतकी हुशार होती, सावित्री होती ती. तिने म्हणले नारदांचा शब्द खोटा ठरणार नाही आहे, मग मला जर ह्याच्यावर मात करायचं असेल तर काय केलं पाहिजे. म्हणून ती उपासना करते, व्रत करते आणि त्यावेळेला सावित्री व्रत करते, वट सावित्री व्रत. ते 3 दिवस, आदले 3 दिवस उपास करायचा आणि पौर्णिमेला चंद्राचं दर्शन करून उपास सोडायचा. अशा प्रकारचं व्रत वर्षभर तिने केलं आणि प्रत्येक दिवस ती मोजत होती, 360, 359, 358, 200 असं करत करत आले. आणि शेवट जेव्हा आली होती पौर्णिमेच्या 3 दिवस आधी इकडे, तर तिने पौर्णिमेला ते व्रत केलं आणि शेवटी त्या नवऱ्याला म्हणली, नाही मी आज तुमच्याबरोबर येते, वनामध्ये जाताना आपण दोघे जाऊ. ते म्हणले तू कशाला येते, आज पौर्णिमा आहे, 3 दिवस उपास आहे तुझा, तू घरीच थांब, काही येऊ नको, आई वडिलांच्या बरोबर थांब, मला जी कंदमुळं मिळते मी घेऊन येते. नाही नाही म्हणे, मी ऐकणार नाही, आज मी तुमच्याबरोबर येते. आणि मग ती येते आणि मग ते सगळं पुढचा प्रसंग घडतो. तर त्याला तो सगळी कंदमुळं काढतो, पण एक वडाचं मोठं झाड होतं आणि त्याला वाटलं की इथे आपल्याला बऱ्यापैकी लाकूड फाटा मिळेल, म्हणून तो वर जातो. आणि वर गेल्यानंतर त्याला घेरी येते आणि घेरी आल्यानंतर तो खाली उतरतो आणि त्याच्या बायकोला सावित्रीला सांगतो की मला तर चक्कर येते, जरा मांडीवर घेतेस का? तिला सगळे नारदा शब्द आठवतात. म्हणले या स्वामीराज बसा. मांडीवर घेते आणि म्हणते मला चक्कर यायला लागली, मी डोळे मिटू का? हिला चॉईसच नसतं. आणि नारदानी सांगितलेलं होणार, त्यामुळे ते घडलं. त्याचे प्राण गेले. प्राण न्यायला यमराज तिथे आले. अंगुष्ठ मात्र प्रमाण प्राण असतो. आपलं शरीर किती मोठं असलं, हत्ती जरी असलं किंवा मुंगी जरी असलं, तर त्याचं शरीर हे अंगुष्ठ प्रमाण आहे. आणि ते न्यायला यमराज आले. सावित्रीची साधना एवढी मोठी होती, ती ती ओळखते. आपण ते म्हणले यम, मग काम नियम करायला आलोय, करा म्हणे नियम. ते म्हणले मी ह्याचं प्राण घ्यायला आलोय, मी इतर वेळेला मी येत नाही, पण हा पुण्यात्मा आहे म्हणून मी न्यायला आलोय, न्या म्हणे. पण म्हणे जिथे पती तिथे मी, एवढी भावना लक्षात ठेवा, मी तुमच्याबरोबर येणार.
तुम्ही ती घेऊन गेल्या. ते यम म्हणतात नाही तुझं जरूर नाही आहे, माझं काम मला करू दे, तुझं काम तू कर, तुला काय नाही. नाही म्हणजे जिथे माझे पती तिथे मी असणार, तुम्ही ते न्या, माझं काही हरकत नाही आहे, पण मी तुमच्याबरोबर आहे. आणि मग ती बोलता बोलता ती यमाला प्रश्न विचारते की तुमच्यासारखा सुहृदय नाही, असे कौतुक करून हे करून ती स्तुती करते यमाची. आणि मग ते सांगतात, यम ते उत्तर देतो. त्यामुळे ठीक आहे बाळ, तुला तू विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिली, आता तू परत जा. तर ती काही जात नाही. म्हणले नाही मी जाणार नाही. म्हणलं तुला काय पाहिजे ते मागून घे. मग 1 2 3 4 वर मागितले, ते सगळे त्यांनी दिले. आता तरी जा. तर ती नाही म्हणते. म्हणले नाही. तर म्हणले मी अजून एक वर देतो, तू माग काय. मग ती म्हणते ठीक आहे, म्हणजे माझा नवरा सत्यवान, या सत्यवानाला 100 मुले व्हावीत, औरसपुत्र व्हावेत, ही शेवटची माझी इच्छा आहे, तेवढी पुरी करा आणि जाते. तथास्तु म्हणतो. ते म्हणले आता जा. ते म्हणले कुठं जायचं मी? ते म्हणले तुला सांगितल्याप्रमाणे तुला सगळे वर दिले. ती आम्हाला म्हणते अहो मी जायला तयार आहे हो, पण तुमच्या वराचं काय? या सत्यवानाला जर 100 मुलगे पाहिजे असेल तर हा सत्यवान माझ्याबरोबर नको आहे का? ते म्हणले हो बरोबर आहे. म्हणले तेवढा द्या, मी जाते. आणि अशा प्रकारे ज्ञानाच्या जोरावर सावित्री यमालाही पराभूत करते. हे वर जे आहे ना, हे व्रत जे आहे, हे आता मी हटकून का सांगितले की हा फार महत्त्वाचा पिरियड आहे ह्या पिरियडमध्ये. आणि ह्या मृत्यूवरही मात करण्याचे सामर्थ्य दत्त महाराजांच्या कृपेने आपल्याला लाभतं. मग त्याचा संकल्पच करताना इह जन्मी आणि जन्मांजन्मांतरेण सौभाग्यम पुत्र पौत्रम असा त्याचा संकल्प आहे. म्हणजे ह्या जन्मी तर मला द्याच, जन्मोजन्मी सौभाग्य पुत्र पौत्र प्रवर्धन आणि धन हे सगळं मला मिळत राहो असा संकल्प त्या व्रताच्या पूजेमध्ये. आणि मी हे केल्यानंतर काय होईल? अहो दत्त महाराज साक्षात असल्यावर काय तुम्हाला कमीच कशाचं पडणार आहे. आणि म्हणून हे वटवृक्षाचे महत्त्व आहे. हे सगळं कारण आपण परत त्या ठिकाणी येतोय की दत्त महाराजा उपासनेला वटवृक्षामध्ये महत्त्व का? अक्षय वृक्ष आहे. शंकराचार्यांना सुद्धा ज्ञानप्राप्ती झाली, बुद्धांना जे ज्ञानप्राप्ती झाली त्याच्या पाठीमागे पाहिलं ना तर वटवृक्ष आहे. आणि ह्या वटवृक्षाला ज्ञान योग सिद्धी असं म्हणतात. म्हणून या वटवृक्षाचं महत्त्व आहे.